मित्रांनो, एक प्रश्न जो मनाला टोचतो. आजचा विषय ऐकून अनेकांना थोडं विचित्र वाटेल, काहींना राग येईल, तर काहीजण शांतपणे विचारात पडतील. आजूबाजूला एकदा नीट बघा. तुमच्या गावात, शहरात, ओळखीमध्ये असे काही लोक असतात जे फारसे शिकलेले नसतात, मोठ्या डिग्र्या नाहीत, इंग्रजी बोलताना अडखळतात, कधीकधी तर लोक त्यांना साधे म्हणतात. पण तरीही त्यांच्याकडे पैसा आहे, घरात स्थैर्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, त्यांचा आत्मविश्वास ठाम आहे. आणि दुसरीकडे काही लोक आहेत जे खूप हुशार आहेत, शाळेत टॉपर होते, कॉलेजमध्ये सगळ्यांचा आदर्श, आजही मेहनत करतात, प्रामाणिक आहेत. पण महिन्या अखेरीला एकच प्रश्न सतावतो, मी एवढा हुशार असूनही माझ्याकडे पैसा का टिकत नाही? हा प्रश्न योगायोग नाही, हा प्रश्न हजारो लोकांच्या मनात आहे. आणि याच प्रश्नावर जगभरात एक आर्थिक मानसशास्त्रावर आधारित पुस्तक खूप स्पष्टपणे एक गोष्ट सांगतं: पैसा हुशारीला नाही, मानसिकतेला प्रतिसाद देतो. समाजाने आपल्या डोक्यात भरलेली चुकीची व्याख्या. हम लहानपणापासून एकच कथा ऐकत आलो आहोत: खूप अभ्यास कर, चांगले मार्क्स आण, मोठी नोकरी मिळव, मग आयुष्य सेट होईल. ही कथा इतकी वेळा ऐकली आहे की तीच अंतिम सत्य वाटायला लागते. शाळेत पहिल्या बाकावर बसणारा मुलगा शिक्षकांचा लाडका असतो, त्याच्याकडून सगळ्यांना अपेक्षा असतात. आणि शेवटच्या बाकावर बसणारा हळूहळू दुर्लक्षित होतो. समाज त्याच्याबद्दल आधीच ठरवून टाकतो, हा काही करणार नाही. पण आयुष्याचं मैदान शाळेसारखं नसतं. इथे प्रश्नपत्रिका नसते, इथे उत्तरं पाठ करून लिहायची नसतात, इथे निर्णय घ्यायचे असतात आणि इथेच फक्त हुशार असणं अपुरं पडतं. जगभरात अभ्यास करणाऱ्या अनेक लेखकांनी आणि संशोधकांनी हे स्पष्ट केलं आहे, शिक्षण आणि हुशारी यांचा श्रीमंतीशी थेट संबंध नसतो. शिक्षण माणसाला सक्षम करतं, पण पैसा मिळवण्यासाठी आणि पैसा टिकवण्यासाठी एक वेगळी मानसिक तयारी लागते. हुशार माणूस नेमका कुठे अडकतो? हुशार माणसाची सगळ्यात मोठी अडचण म्हणजे तो प्रत्येक गोष्ट बरोबर करायचा प्रयत्न करतो. निर्णय घ्यायच्या आधी तो विचार करतो, चूक झाली तर? नुकसान झालं तर? लोक काय म्हणतील? हा विचार चुकीचा नाही, पण याच विचारामुळे एक धोका निर्माण होतो. हुशार माणूस निर्णय उशिरा घेतो. आणि पैसा, तो कोणाची वाट पाहत नाही. पैसा त्याच्याकडे जातो जो अपूर्ण माहितीवरही निर्णय घेऊ शकतो. जगातल्या अनेक श्रीमंत लोकांबद्दल एका आर्थिक मानसशास्त्रावर आधारित पुस्तकात एक निरीक्षण सांगितलं आहे. ते लोक फार हुशार नव्हते, पण ते निर्णय घ्यायला घाबरत नव्हते. ते म्हणायचे, चूक झाली तर शिकू, पण थांबणार नाही. हुशार माणूस मात्र चुकीला स्वतःच्या बुद्धीशी जोडतो. मी हुशार आहे, माझ्याकडून हे कसं झालं, हा प्रश्न त्याला पुढे जाण्यापासून रोखतो. पैसा मेंदूपेक्षा मनाला जास्त ओळखतो. दोन माणसं समान पगार कमावतात, एकाच कंपनीत काम करतात, एकाच शहरात राहतात, पण काही वर्षांनी बघितलं तर एकाकडे बचत आहे, स्थैर्य आहे, दुसऱ्याकडे फक्त ताण आहे. फरक कुठे आहे? डिग्रीत नाही, हुशारीत नाही, सवयींमध्ये आहे. एक माणूस म्हणतो, आज नाही, उद्या घेऊ. दुसरा म्हणतो, आज आहे, उद्या कोण जाणे. आणि हाच फरक हळूहळू मोठा होत जातो. त्या प्रसिद्ध पुस्तकात एक गोष्ट वारंवार सांगितली आहे, पैसा हा गणिताचा विषय नाही, तो मानसशास्त्राचा विषय आहे. लोक पैसा गमावतात कारण त्यांना गणित येत नाही म्हणून नाही, तर कारण ते भावनेत निर्णय घेतात, रागात, भीतीत, लोभात. दिखावा आणि खरी श्रीमंती. तुम्ही एक गोष्ट लक्षात घेतली आहे का? जे लोक खरोखरच श्रीमंत असतात ते फार मोठा दिखावा करत नाहीत. साधे कपडे, साधी भाषा, शांत वागणूक. आणि जे लोक अजून श्रीमंत व्हायचे असतात ते मात्र सगळं दाखवतात. महाग फोन, ईएमआयवर गाडी, सोशल मीडियावर स्टेटस. एका आर्थिक पुस्तकात हे स्पष्ट सांगितलं आहे, श्रीमंत दिसणं आणि श्रीमंत असणं ह्या दोन पूर्ण वेगळ्या गोष्टी आहेत. दिसणारी श्रीमंती बहुतेक वेळा उधारीवर असते. खरी श्रीमंती शांतपणे वाढत असते. हुशार पण गरीब माणूस लोकांना दाखवण्यासाठी खर्च करतो. श्रीमंत माणूस स्वतःचं स्वातंत्र्य वाढवण्यासाठी बचत करतो. पैसा कमावणं सोपं, पैसा टिकवणं कठीण. खूप लोक आयुष्यात पैसा कमावतात, पण फारच थोडे लोक पैसा टिकवतात. अचानक मोठा पैसा मिळालेल्या लोकांचा इतिहास पहा. लॉटरी जिंकलेले, एकदम प्रसिद्ध झालेले, एका झटक्यात श्रीमंत झालेले. बहुतेक वेळा ते पुन्हा मागे जातात, कारण पैसा हाताळायला त्यांची मानसिकता तयार नसते. त्या पुस्तकाचा मुख्य हेतू इथेच लक्षात येतो, पैसा कमावणं महत्त्वाचं नाही, पैसा टिकवणं महत्त्वाचं आहे. आणि पैसा टिकवण्यासाठी हुशारीपेक्षा संयम जास्त गरजेचा आहे. नशीब, वेळ आणि निर्णय. पैसा नेमका कुणाकडे का जातो? सुरुवात. एक अस्वस्थ करणारे सत्य. आतापर्यंत आपण एक गोष्ट स्पष्ट पाहिली आहे, श्रीमंत होण्यासाठी फक्त हुशार असणं पुरेसं नसतं. पण इथेच अनेक लोक थांबतात. ते म्हणतात, ठीक आहे, हुशारी कारण नाही, पण मग कारण काय आहे? इथेच एक शब्द समोर येतो जो लोकांना ऐकायला आवडत नाही, नशीब. नशीब म्हटलं की लोक लगेच बचावात्मक होतात. मी मेहनत करतो, माझं यश नशिबामुळे नाही, सगळं माझ्या कष्टांमुळे आहे. हे मान्य करायला आपल्याला आवडत नाही, पण जगभरातल्या आर्थिक आणि मानसशास्त्रीय अभ्यासातून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. यश आणि अपयश यामध्ये नशीब आणि वेळ यांचा मोठा वाटा असतो. नशीब मान्य करणं म्हणजे कमजोरी नाही. एका प्रसिद्ध आर्थिक मानसशास्त्राच्या पुस्तकात एक अतिशय महत्त्वाचा विचार मांडलेला आहे. यश हे नव्याण्णव पूर्णांक नऊ दशांश टक्के मेहनतीचं फलित नसतं आणि अपयश हे नव्याण्णव पूर्णांक नऊ दशांश टक्के चुकीचं वागण्याचा परिणाम नसतं. काही लोक योग्य वेळी योग्य ठिकाणी असतात, काही लोक चुकीच्या वेळी योग्य गोष्ट करतात. हे सत्य आहे. पण खरी वेगळी गोष्ट अशी आहे, श्रीमंत लोक नशीब आल्यावर ते ओळखतात आणि जे लोक आयुष्यभर झगडत राहतात ते नशीब येऊन गेलं तरी ते ओळखत नाहीत, कारण त्यांचं लक्ष फक्त मोठ्या संधीकडे असतं. योग्य वेळेचं महत्त्व जे कोणी सांगत नाही. कल्पना करा, एकच व्यवसाय, एकच कल्पना, दोन वेगवेगळे लोक. एकाला प्रचंड यश, दुसऱ्याला अपयश. फरक कुठे आहे? बुद्धीत नाही, मेहनतीत नाही, वेळेत आहे. त्या पुस्तकात एक मुद्दा वारंवार सांगितला आहे. योग्य गोष्ट चुकीच्या वेळी केली तरी अपयश येऊ शकतं आणि चुकीची वाटणारी गोष्ट योग्य वेळी केली तर यश मिळू शकतं. पण इथे पुन्हा एक फरक पडतो. श्रीमंत लोक वेळेला ओळखतात. ते बाजार, परिस्थिती, बदल याकडे लक्ष देतात. हुशार माणूस मात्र फक्त स्वतःच्या प्लॅनवर विश्वास ठेवतो. छोट्या संधींची किंमत. बहुतेक लोक एक चूक करतात. ते म्हणतात, यात काय आहे? हे खूप छोटं आहे, यातून काही मोठं होणार नाही. पण त्या आर्थिक पुस्तकात एक गोष्ट ठामपणे सांगितली आहे. मोठी श्रीमंती लहान संधींवर काम केल्याने तयार होते. श्रीमंत लोक लहान सुरुवात करायला कमीपणा मानत नाहीत. ते म्हणतात, आज छोटं आहे, पण उद्या मोठं होऊ शकतं. हुशार माणूस मात्र परफेक्ट संधीची वाट पाहतो आणि ती वाट पाहण्यातच आयुष्य निघून जातं. निर्णय घेण्याची वेळ. इथेच खेळ बदलतो. निर्णय हा श्रीमंतीचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. पैसा त्याच्याकडे जातो जो योग्य वेळी निर्णय घेऊ शकतो. त्या पुस्तकात एक अतिशय साधं पण खोल वाक्य आहे. परफेक्ट निर्णय नाहीत, फक्त वेळेवर घेतलेले निर्णय असतात. हुशार माणूस सगळं समजून घेईपर्यंत थांबतो. श्रीमंत माणूस जेवढं समजलं आहे त्यावर निर्णय घेतो आणि पुढे जातो. रिस्क आणि भीती फरक नेमका कुठे? हुशार माणूस रिस्क घ्यायला घाबरतो, कारण त्याला गमावायचं खूप काही असतं. प्रतिमा, लोकांचं मत, स्वतःची ओळख. श्रीमंत माणूसही घाबरतो, पण तो भीतीमुळे थांबत नाही. त्या पुस्तकात एक महत्त्वाचा विचार आहे. रिस्क टाळणं आणि रिस्क स्वीकारणं या दोन वेगळ्या गोष्टी आहेत. श्रीमंत लोक अंधपणे रिस्क घेत नाहीत, ते रिस्क स्वीकारतात. त्यांना माहीत असतं, सगळं हरवणार नाही. रोजचे छोटे निर्णय जे आयुष्य बदलतात. आज खर्च करायचा की नाही? आज आराम करायचा की काही शिकायचं? आज लोक काय म्हणतील याचा विचार करायचा की भविष्याचा? हे प्रश्न खूप साधे वाटतात, पण त्या पुस्तकात सांगितलं आहे, हेच छोटे निर्णय मोठं आयुष्य तयार करतात. श्रीमंत लोक छोट्या निर्णयांकडे दुर्लक्ष करत नाहीत. हुशार माणूस म्हणतो, याने काय फरक पडतो? पण फरक पडतो, हळूहळू, शांतपणे, पण कायमचा. श्रीमंत लोक वेगळं काय करतात आणि पैसा टिकतो तो कसा? खरी श्रीमंती बाहेर दिसत नाही. आतापर्यंत आपण एक गोष्ट समजून घेतली आहे. पैसा हुशारीकडे पाहत नाही, तो मानसिकतेकडे पाहतो. पण अजूनही एक मोठा प्रश्न आहे. जर नशीब, वेळ, निर्णय महत्वाचे असतील, तर श्रीमंत लोक रोजच्या आयुष्यात नेमकं वेगळं काय करतात? कारण खरी श्रीमंती मोठ्या भाषणात नसते, मोठ्या घोषणात नसते, ती रोजच्या छोट्या सवयींमध्ये असते. एका आर्थिक मानसशास्त्रावर आधारित पुस्तकात हे स्पष्टपणे सांगितलं आहे. श्रीमंत लोक काही वेगळं करत नाहीत, ते काही गोष्टी करतच नाहीत. श्रीमंत लोक पहिली गोष्ट काय टाळतात? वजा तुलना. बहुतेक लोक आयुष्यभर स्वतःची तुलना इतरांशी करत राहतात. त्याच्याकडे आहे, माझ्याकडे नाही.
तो पुढे गेला, मी मागे राहिलो. तो कमी हुशार असूनही श्रीमंत झाला. ही तुलना हळूहळू मनात विषासारखी पसरते. त्या पुस्तकात एक अतिशय महत्त्वाचा विचार आहे. तुलना ही श्रीमंतीची सर्वात मोठी शत्रू आहे. श्रीमंत लोक स्वतःची तुलना इतरांशी करत नाहीत. ते स्वतःची तुलना स्वतःच्या कालच्या स्थितीशी करतात. आज मी कालपेक्षा थोडा पुढे आहे का? आज माझा निर्णय कालपेक्षा थोडा चांगला आहे का? हुशार पण गरीब माणूस मात्र इतरांचं आयुष्य जगायला लागतो. दुसरी गोष्ट, दिखावा नाही, शांतता. तुम्ही निरीक्षण केलं असेल, खूप श्रीमंत लोक फार साध्या आयुष्यात राहतात. त्यांचं घर शांत असतं, त्यांची भाषा मोजकी असते, त्यांचं वागणं स्थिर असतं. कारण त्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे श्रीमंतीचा खरा फायदा म्हणजे स्वातंत्र्य, दाखवा नाही. हुशार पण गरीब माणूस पैसा वापरतो लोकांना दाखवण्यासाठी. श्रीमंत माणूस पैसा वापरतो स्वतःचं स्वातंत्र्य वाढवण्यासाठी. ईएमआयवर आयुष्य जगणं ही श्रीमंती नाही, निर्णय घेण्याचं स्वातंत्र्य ही खरी श्रीमंती आहे. तिसरी गोष्ट, खर्चावर नियंत्रण, भावनांवर नियंत्रण. श्रीमंत लोक खर्च करत नाहीत असं नाही, ते खर्च करतात, पण फरक इथे आहे, ते भावनेतून खर्च करत नाहीत. रागात खरेदी नाही, दुखात दिखावा नाही, आनंदात उधळपट्टी नाही. त्या पुस्तकात खूप स्पष्टपणे सांगितलं आहे, पैसा गमावण्याचं मुख्य कारण चुकीचं गणित नाही, तर चुकीची भावना असते. हुशार माणूस अनेकदा म्हणतो, मी पात्र आहे, मी एवढं कष्ट करतो, पण पैसा भावना ओळखत नाही, तो शिस्त ओळखतो. चौथी गोष्ट, पैसा कमावणं नव्हे, पैसा टिकवणं. खूप लोक आयुष्यात पैसा कमावतात, पण फारच थोडे लोक पैसा टिकवतात. त्या आर्थिक पुस्तकात हा मुद्दा वारंवार अधोरेखित केला आहे. श्रीमंती ती वेगाने पुढे जाण्याची शर्यत नाही, ती लांब पल्ल्याची यात्रा आहे. जो माणूस एकदाच मोठा पैसा कमावतो पण त्याचं मन तयार नसतं, तो पुन्हा मागे जातो. पण जो माणूस हळूहळू, सातत्याने, संयमाने पुढे जातो, तो मागे जात नाही. पाचवी गोष्ट, अपयशाकडे पाहण्याची दृष्टी. हुशार माणूस अपयशाला स्वतःशी जोडतो. मी हुशार आहे, माझ्याकडून हे कसं झालं? आणि याच प्रश्नात तो अडकतो. श्रीमंत माणूस अपयशाला प्रक्रियेचा भाग मानतो. हे झालं, आता पुढे काय? त्या पुस्तकात एक अतिशय साधा पण खोल विचार आहे. जो माणूस अपयश सहन करू शकतो तोच श्रीमंती टिकवू शकतो, कारण पैसा चढउतार सहन करतो, मन नाही. खरी श्रीमंती नेमकी काय आहे? या सगळ्या चर्चेचा एक शांत निष्कर्ष आहे. खरी श्रीमंती म्हणजे रात्री शांत झोप, उद्याची भीती न बाळगणं, कोणाला काही सिद्ध करण्याची गरज नसणं, स्वतःच्या निर्णयांवर विश्वास. मोठी गाडी, मोठं घर, मोठा बॅलन्स हे परिणाम आहेत. मूळ कारण मानसिकता आहे. आज आपण एक गोष्ट स्पष्ट पाहिली. श्रीमंत लोक हुशार असतातच असं नाही, पण ते संयमी, शांत आणि शिस्तबद्ध असतात. पैसा हुशारीला नाही, वागणुकीला प्रतिसाद देतो. नशीब, वेळ आणि निर्णय तिन्ही महत्त्वाचे आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं आहे मनावर नियंत्रण. ही गोष्ट एका पुस्तकापुरती मर्यादित नाही. हा आयुष्याचा अनुभव आहे, जगभरात लाखो लोकांनी पाहिलेला. पण इथे कथा संपत नाही, कारण आता एक मोठा प्रश्न उरतो. जर पैसा मानसिकतेवर अवलंबून असेल, तर कोणती एक सवय आहे जी माणसाला कधीही गरीब होऊ देत नाही? आणि कोणत्या चुका माणसाला आयुष्यभर मागे ठेवतात? याच उत्तरांसाठी दुसरा दिवस आणखी महत्त्वाचा आहे. जर आजचा हा विचार तुम्हा कुठे ना कुठे स्वतःकडे पाहायला भाग पाडत असेल, तर हा व्हिडिओ फक्त पाहून थांबू नका. लाईक करा, कारण अशा विषयांवर अजून खोल चर्चा व्हायला हवी. शेअर करा, कारण तुमच्या ओळखीतील कुणीतरी आज याच टप्प्यावर अडकलेला असू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं, कमेंटमध्ये एकच गोष्ट सांगा, तुमच्या मते श्रीमंती ही हुशारीवर जास्त अवलंबून आहे की मानसिकतेवर? तुमचं उत्तर वाचून आपण अजून खोल जाऊ. अशाच वास्तववादी, विचार बदलणाऱ्या विषयांसाठी चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचा दिवस आजच्यापेक्षा अजून जास्त महत्त्वाचा आहे. धन्यवाद.